Bhiwandi Lok Sabha मतदारसंघासंदर्भातली आहे. या मतदारसंघात खासदार कपिल पाटील आणि भाजपचे आमदार kisan kathore यांच्यात यापूर्वी सुद्धा वाद असल्याचं पाहायला मिळालं होतं. मात्र आता सुद्धा निकाल हाती येणार असल्याच्या काहीच तासांआधी पुन्हा एकदा भाजपचा इथला अंतर्गत वाद हा चव्हाट्यावर आला असल्याचं पाहायला मिळतंय. याआधी सुद्धा कपिल पाटील असेल किंवा kisan kathore असतील यांच्यात अनेकदा खटके उडाल्याचं पाहायला मिळालं होतं. निवडणुकांच्या काळातच हे खटके उडाल्याचं पाहायला मिळालं होतं आणि आता सुद्धा यामध्ये मोठी बातमी समोर येते आहे, ती म्हणजे kisan kathore यांची पक्षातून हकालपट्टी करण्यात यावी अशी मागणी पक्षातूनच केली जाते आणि त्यासाठी devendra fadnavis आणि भाजपचे प्रदेशाध्यक्ष chandrashekhar bawankule यांना तसं रीतसर पत्र लिहिलं असल्याचं पाहायला मिळतंय. माजी मंत्री असलेले jagannath patil यांनी हे पत्र लिहिलं आहे. kisan kathore यांच्या विरोधात हे पत्र लिहिण्यात आलेलं आहे आणि तशी पक्षातून त्यांची हकालपट्टीच करावी अशी मागणी सुद्धा फडणवीसांकडे पत्राद्वारे करण्यात आलेली आहे. लोकसभा निवडणुकीत kisan kathore यांनी मुरबाड विधानसभेतल्या आगरी भागात tutari म्हणजेच राष्ट्रवादीचा शरद पवार गटासाठी शरद पवार गटाला मदत केली असला आरोप करण्यात येतो आहे. राष्ट्रवादीचे आमदार जे आहेत शरद पवार गटाचे बाळ्या मामा म्हणजेच suresh mhatre यांना आणि कुणबी भागात शिलाई मशीन म्हणजेच अपक्ष उमेदवार nilesh sambare यांना मतदान करण्याच्या सूचना त्यांच्या कार्यकर्त्यांना दिल्या असा दावा करण्यात येतो आणि या संदर्भातले काही फोटो सुद्धा सोशल मीडियावर व्हायरल होत आहेत आणि याच फोटोचा आधार घेत आता jagannath patil यांनी सुद्धा तसे आरोप केलेले आहेत. हे जे सोशल मीडियावर व्हायरल होत असलेले हे जे फोटो आहेत ते भिवंडी लोकसभेचे भाजपचे उमेदवार कपिल पाटील यांच्या विरोधात kisan kathore यांनी काम केल्याचे पुरावे आहेत असा दावा किंवा असा गौप्यस्फोट आता jagannath patil यांनी केलेला आहे आणि त्यामुळेच हे फोटो जे आहेत हे फोटो दाखवूनच त्यांनी kisan kathore यांची भाजपातून हकालपट्टी करावी अशी मागणी केली आहे. नेमकं या पत्रात काय म्हटलंय ते सुद्धा पाहूयात. तर आमदार kisan kathore यांनी भाजपाचे उमेदवार कपिल पाटील यांना पराभूत करण्यासाठी त्यांच्या जवळच्या कार्यकर्त्यांना असं सांगितलं की ज्या ठिकाणी आगरी समाजाची गावं आहेत तिथे बाळ्यामामा म्हणजे suresh mhatre यांच्या तुतारीला मतदान करा, तर जिथे कुणबी समाजाची गावं आहेत तिथे शिलाई मशीन अर्थात nilesh sambare यांना मतदान करा असं ताकीद देऊन सांगितलेलं आहे. kisan kathore यांच्या या वागणुकीमुळे कार्यकर्त्यांमध्ये मात्र मोठा रोष निर्माण झालेला आहे, कार्यकर्त्यांमध्ये असंतोष आहे आणि पक्षाचा उमेदवार पराभूत करण्यासाठीच त्यांनी सर्व शक्ती पणाला लावली. त्या आमदार kisan kathore यांची पक्षातून हकालपट्टी करा अशी मागणी त्यांनी या पत्रातून केलेली आहे आणि हे पत्र त्यांनी उपमुख्यमंत्री devendra fadnavis तसंच प्रदेशाध्यक्ष chandrashekhar bawankule यांना हे लिहिलेलं आहे.
दरम्यान याआधी जसं का मी सांगितलंच की ह्या भिवंडी लोकसभा मतदारसंघात kisan kathore आणि kapil patil यांच्यामध्ये वाद झाले होते, अनेकदा त्यांच्यात खटके उडाले होते आणि अशातच आता या लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर पुन्हा एकदा या दोन्ही नेत्यांमध्ये समजूत काढण्याचा प्रयत्न करण्यात आला होता आणि त्यासाठी devendra fadnavis किंवा chandrashekhar bawankule यांनी सुद्धा या लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर या दोन्ही नेत्यांची समजूत काढण्याचा प्रयत्न केला होता. पण आता सुद्धा निकाल येण्याच्या आधीच आता हे असं प्रकरण सुद्धा समोर येतं आणि पुन्हा एकदा भाजपचा अंतर्गत वाद आता चव्हाट्यावर आल्याचं पाहायला मिळतंय. या सगळ्यावर आता पक्षातून त्यांच्यावर कारवाई करण्यात येणार का हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे.